इचलकरंजी शहर परिसरात वाढती गुन्हेगारी आणि वर्चस्ववाद ही चिंतेची बाब झाली आहे. वाढते अवैध व्यवसाय आणि गुन्हेगारी यामध्ये तरुणाईचा भरणा अधिक आहे. अवैध व्यवसाय आणि गुन्हेगारीमुळे अनेकांची कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. मटका जुगार बंद असल्याचं बोललं जात असलं तरी वेळोवेळी पोलीस कारवाईतून मटका जुगार अड्डे सुरूच असल्याचं उघड होतंय. मटक्याच्या देवाणघेवाणीतून एकानं आत्महत्या केल्याची घटनाही नुकतीच घडली, तरीही खाकी वर्दी सुस्तच का असा सवाल नागरिकांमधून उपस्थित होतोय.
इचलकरंजी आणि परिसरात वस्त्रोद्योग आणि त्याच्याशी निगडीत अनेक उद्योग व्यवसाय आहेत. त्यामुळे उद्योग आणि रोजगारासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून नागरिक इथं येऊन स्थायिक झालेत. या उद्योग व्यवसायामुळे शहराची हद्दवाढही झाली. मात्र वर्चस्ववादातून इचलकरंजीत गुन्हेगारी टोळ्या निर्माण झाल्या. यातून मटका, जुगार अड्डे यासह नशेचे पदार्थ, दारूची अवैध वाहतूकही वाढली. पोलीस वेळोवेळी करत असलेल्या कारवाईतूनच शहरात अवैध व्यवसाय फोफावत असल्याचं स्पष्ट होत आहे. त्यामध्ये कारवाई केलेल्यांमध्ये तरुणाईची संख्या अधिक दिसते. अवैध मार्गानं मिळणाऱ्या पैशाच्या हव्यासामुळे भावी पिढी उद्ध्वस्त होतीये. वाढती गुन्हेगारी आणि अवैध व्यवसायामुळे अनेकांची कुटुंब चिंताग्रस्त असून गुन्हेगारी कारवायांमध्ये गुंतल्यानं कुटुंबच उद्ध्वस्त होत आहेत. यातून जीवनयात्रा संपवण्याचा विचार काही जण करताना दिसत आहेत. कबनूर इथल्या बाळू कांबळे यांनी मटक्याच्या देवाणघेवाणीतून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना नुकतीच घडली. शहर परिसरात अवैध व्यवसाय आणि गुन्हेगारी वाढत असली तरी त्याविरोधात ठोस कारवाई होताना दिसत नाही. वरिष्ठ पोलीस अधिकारी असो की शहरातील पोलीस ठाण्याचे अधिकारी, नव्यानं दाखल झाल्यावर अवैध व्यवसाय, गुन्हेगारी मोडीत काढण्याची भाषा करतात. मात्र नव्याचे नऊ दिवस या म्हणीप्रमाणे पुन्हा एरे माझ्या मागल्या ही म्हण सार्थ ठरते. त्यामुळं वाढत्या गुन्हेगारीसह अवैध व्यवसायाला लगाम कोण घालणार आणि त्यामुळं अनेकांची कुटुंब उद्ध्वस्त होत असताना कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठीची खाकी वर्दी कधी पावलं उचलणार असा प्रश्न उपस्थित होतोय.